त्रिभाषा सूत्र लागू करण्यासाठी आता समिती स्थापन करण्यात आलेली आहे. राज्य सरकारकडून या समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. डॉक्टर सदानंद मोरे हे या समितीचे अध्यक्ष असणार आहेत. या घडीची एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. त्रिभाषा सूत्र लागू करण्यासाठी आता समितीची स्थापना करण्यात आली आहे. राज्य सरकारकडून या समितीची स्थापना करण्यात आली आहे. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओम, एकूण सात सदस्यांची ही समिती असणार आहे. काय या समिती संदर्भात अधिकची माहिती आहे?
श्रीकांत, खरं तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार प्रत्येक राज्यामध्ये त्रिभाषा सूत्र लागू करण्याचा निर्णय केंद्रानं घेतला होता, परंतु राज्य सरकारच्या पातळीवरती महाराष्ट्रामध्ये कुठेतरी या निर्णयाला विरोध होताना पाहायला मिळाला. हिंदी भाषा शिकवण्यावरून मोठं राजकारण झालं. या पार्श्वभूमीवर सरकारकडनं एक महत्वाची घोषणा करण्यात आलेली आहे. त्रिभाषा सूत्र लागू करावं की नाही या संदर्भात सरकारनं एक समिती स्थापन केली आहे. ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे यांच्या अध्यक्षतेखाली एकूण सात सदस्यांची ही समिती असेल, ज्यामध्ये ज्येष्ठ कलावंत आणि नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाचे यापूर्वी सुद्धा त्यांच्याकडे काम होतं ते वामन केंद्रे यांच्यासह एकूण सात सदस्यांचा समावेश असणार आहे. ज्या पद्धतीचा शासन निर्णय काढण्यात आलाय त्यानुसार आजपासून तीन महिन्यामध्ये या समितीनं राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार राज्यामध्ये तिसऱ्या भाषेचं त्रिभाषा सूत्राचं धोरण लागू करावं की नाही या संदर्भातला जो काही आपला अहवाल आहे किंवा त्यांचा जो जे काही काम असेल ते तीन महिन्यात पूर्ण करण्याचे आदेश या समितीला देण्यात आलेले आहेत. त्यामुळे ज्या गोष्टीवरून खूप मोठं राजकारण झालं, ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाची चर्चा देखील झाली, त्या मुद्द्याला कुठेतरी सरकारकडनं आता पुन्हा एकदा चालना दिली जाते.
हो,
तीन महिन्याच्या आत हे धोरण निश्चित होण्याबाबत समितीकडनं अभ्यास आणि एकंदर अहवाल सादर केला जाईल. त्यामुळे समिती काय निर्णय घेते आणि यापुढे या निर्णयाच्या अनुषंगानं राज्यात त्याचे काय पडसाद उमटतात हे देखील पाहणं महत्वाचं असेल. श्रीकांत.
निश्चितच धन्यवाद ओम या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.